पटापट रवा बेसन पोळी बेसन पोळी आपण करणार आहोत रवा बेसन पोळी. त्यासाठी लागणारे हे सर्व साहित्य. मिरची आपण वाटून घेतलेली आहे. So let's start. रव्यामध्ये बेसन टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर एक चमचा हळद, अर्धा चमचा मीठ, वाटलेली मिरची टाकायची आहे. त्यानंतर कोथिंबीर ॲड करायची आहे. रवा बेसनचं मिश्रण एकत्रित करून नंतर पाणी ॲड करायचं आहे. पटापट आपण हे सर्व मिश्रण एकत्रित करून घेतलेले आहे. आता बनवूया झटपट बनणारी रवा बेसन पोळी. रवा बेसन पोळी पटापट. रवा बेसन पोळी झाली आहे झटाझट. खाऊया आपण पटापट, खाऊया आपण पटापट. रवा बेसन पोळी बेसन पोळी. फॉलो करायला विसरू नका तुम्ही mummy daily recipe, mummy daily recipe. रवा बेसन पोळी आपली तयार आहे. नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा कशी आहे ते. अशाच काही रेसिपी पाहण्यासाठी फॉलो करा Mummy Daily Receipes.